नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी आणि याच्या संदर्भात नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण कच्चा लसूण खाण्याचे फायदे काय. मंडळी, आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपण बाजारातून कच्चा लसूण घेऊनच येतो किंवा शेतामध्ये आपण लसूण लावतो. पण मंडळी, हा लसूण 12ही महिने आपण वरण असेल किंवा दुसरी भाजी असेल याच्यामध्ये हा लसूण खातो. पण मंडळी, हाच कच्चा लसूण जर आपण असा कच्चा खाल्ला तर याचे काय फायदे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. मंडळी, उपाशीपोटी कच्चा लसूण खाण्याचे फायदे म्हणजे की उपाशीपोटी कच्चा लसूण खाण्याचे अनेक फायदे आहेत. आपल्याकडे खूप पूर्वीपासून कच्चा लसूण खाण्याचे महत्त्व सांगितले गेले आहे. सोहा अली खान म्हणतात, कच्चा लसूण उपाशीपोटी खाणे अधिक चांगलं आहे. यामुळे शरीरावरील सूज म्हणजेच इन्फ्लमेशन कमी होते. याशिवाय पचनक्रिया, चयापचय क्रियाही अधिक चांगली होतात. कच्चा लसूण खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासही मदत होते. लसूण उष्ण असतो, त्यामुळे ह्या दिवसात सर्दी, खोकला असे त्रास टाळण्यासाठी नियमितपणे लसूण खाणे फायदेशीर ठरतं. लसूण उष्ण असल्याने तो जर उपाशीपोटी कच्चा चावून खाल्ला तर सांधेदुखीसारखा त्रासही कमी होतो. लसणामध्ये manganese, vitamin B6, vitamin C, selenium, fibre, sulphur, calcium, potassium, phosphorus, लोह यासारखे घटक भरपूर प्रमाणात असतात. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा एक कंपाऊंड असतो. वेगवेगळ्या संशोधनामधून याचा जे फायदे समोर आले आहेत ते पाहून त्याला मॅगीज कंपाऊंड असं देखील म्हटलं जातं. कारण ॲलिसिन कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास, बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी करण्यास आणि कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी मदत करते. तर मंडळी, हा कच्चा लसूण तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात किंवा रोजच्या आहारामध्ये याचं सेवन करू शकता किंवा तुम्ही असा जरी कच्चा लसूण खाल्ला तरीही तो तुम्ही चांगला असतो. तर नक्की याचं सेवन करा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.